बांगलादेश येथे हिंदू धर्मियांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये सकाळी राहुरी शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मूकमोर्चा काढण्यात आला होता. खरेदी विक्री संघापासून निघालेला मूकमोर्चा राहुरी शहरातून तहसील कार्यालयासमोर आल्यानंतर निषेध व्यक्त करण्यात आला. आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आलं आहे. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून हिंदू समाजावर मोठ्या प्रमाणात तेथील बहुसंख्य समाजाच्या वतीनं अन्याय अत्याचार करण्यात येतो आहे. याचे पडसाद जगभरात उमटत असताना भारतात देखील मोठ्या प्रमाणात याचे पडसाद उमटले आहेत. त्यामुळे भारत देशातील हिंदू समाज देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झालाय. त्याच अनुषंगानं हा मोर्चा काढण्यात आला असून हा मोर्चा शांततेमध्ये काढण्यात आला होता. हिंदू समाज आता एकवटला असून पुढील काळामध्ये हिंदू आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देण्यात आला. सदर मोर्चामध्ये अर्जुन महाराज तनपुरे, आदिनाथ महाराज दुशिंग, नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव कर्डिले, छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, युवा नेते अक्षय कर्डिले, युवा नेते हर्ष तनपुरे, प्रसाद बानकर, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुक्यातील सुरेश बानकर, धनराज गाडे, शशिकांत मतकर, दत्तात्रय ढोस, शरद बाचकर, विक्रम तांबे, तानाजी धसाळ, गणेश खैरे, गंगा सांगळे, अशोक तुपे, शिवाजी थोरात, दादा पाटील सोनवणे, नामदेव ढोकणे, रवींद्र म्हसे, अक्षय तनपुरे, महेश उदावंत, नंदू तनपुरे, भैयासाहेब शेळके, बाळासाहेब खुळे, विजय बानकर, रामकृष्ण ढोकणे, पिंटू साळवे, बाळासाहेब जाधव, रामचंद्र घाडगे, अवधूत तागड, पूजा मुसळे, सोनम जंगम, सारिका ढोकणे, मधुमती गाडे, कविता मैड, श्रुती मैड, निर्मला प्रधान, रीटा शर्मा, मीराताई घाडगे, अर्चना तनपुरे, सुजाता झिने, लता धनवटे, दीपिका कोळसे, मंजिरी कोळसे आदींसह शेकडो हिंदू बांधव यामध्ये सहभागी झाले होते.
राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो अत्याचार अन्याय होतो त्याच्या संदर्भामध्ये जो काय निषेध मोर्चाचं आयोजन केलं, या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका, राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले. विशेष करून तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मीडिया पत्रकार असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता, कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बांधव हजर राहिला आणि विशेष करून मध्ये आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं, त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो. तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या हिंदूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकेल, म्हणू शकेल. त्याचं एकच कारण असतं, बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आणि हिंदू बांधव काही कुठल्याच प्रकारचे जात पाहत धर्म पाहत नाही, ते एकच पाहतात, कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला त्याला अन्नदान करणं, गोशाळा सांभाळणं, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते. परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातला हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा झालं पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला आम्ही एकच मागणी करणार आहे, आता जे काय गठबंधन जी घातलेलं आहे ती फक्त ओपन करा एकदा, म्हणजे तिथं जे काय मुस्लिम हे अत्याचार करतात त्यांना हिंदू काय असतात हे नक्कीच निश्चितपणे दाखवून देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव हजर राहिलेत, त्यांचे मनापासून आभारही मानतो आणि धन्यवाद पण देतो.
देशमध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज खरं म्हणजे हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो. मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेशमध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय तर आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठंतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो आम्ही सदैव सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत आणि निश्चितपणे इथून पुढं हिंदूंवर जो वाकड्या नजरेने बघन आम्ही त्याला वाकडं केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही इथून पुढच्या काळात आज फक्त निषेध करतोय. अशा आमच्या कोणत्या पण हिंदू बांधवांवर अशी.
कुठल्याही हिंदूवरती जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता बघितलं आपण सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे, एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि इथून पुढे एकत्र राहणारच आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो 100% घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहेत. व्यक्त केलेलाच आहे सर्वांनी. आणि मी माझ्या वतीने बांगलादेशवरती जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदूवरती जो अत्याचार होतोय तर मी त्या संदर्भात आज या राहुरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांवरती जो अत्यंत निंदनीय असा प्रकार अत्याचार घडत आहे त्याच्या निषेधार्थ आज राहुरीमध्ये
हॅलो, पंच आणि टोप्या रिक्षामध्ये जमा करा.
सकल हिंदू समाजाकडनं एक निषेध म्हणून मूकमोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता. त्याच्यामध्ये असंख्य अशा आमच्या हिंदू बांधवांनी, भगिनींनी यांनी सहभाग घेतलाय.
एक जेवढी निंदा करता येईल एवढे असे प्रकार बांगलादेशमध्ये घडले, त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याची दखल घेतली गेली पाहिजे. म्हणून आज सगळा हिंदू समाज या ठिकाणी एकवटला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर अशी आंदोलनं चालू आहे. माझी केंद्र सरकारला असेल किंवा जेवढे राज्य सरकार आहेत, सर्वांना विनंती आहे की या प्रकरणावरती काही ठोस पावलं उचलून हे प्रकार परत घडणार नाही अशी सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.